नंदुरबार जिल्ह्यात राजकीय खळबळ. डॉक्टर विजयकुमार गावित यांचा स्पष्ट इशारा, महायुतीने नुकसान केलं, आता स्वबळावर लढणार. Lokseva News चोवीस तास विशेष प्रतिनिधी, नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील ज्येष्ठ व प्रभावशाली नेते, माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत मोठा राजकीय इशारा दिला आहे. अक्कलकुवा येथे आयोजित भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याचे ठाम संकेत दिले. महायुती करून लढलो तर भाजपला फटका बसेल, असे स्पष्ट मत व्यक्त करत त्यांनी महायुतीतील काही नेत्यांवर अप्रत्यक्षपणे टीका केली. डॉक्टर गावित यांनी स्पष्ट केले की मागील लोकसभा व विधानसभा निवडणुकांदरम्यान महायुतीच्या काही घटक पक्षांनीच विरोधात प्रचार केला, त्याचाच फटका बसला. त्यांच्या या विधानामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलू लागली असून आगामी निवडणुकांत स्वबळाची रणनीती प्रभावी ठरू शकते, असा सूर त्यांच्या भाषणातून उमटला. याउलट भाजपचे आमदार राजेश पाडवी यांनी मात्र वेगळी भूमिका घेतली असून भाजपमध्ये कोणतीही फूट नाही, आम्ही महायुती म्हणूनच निवडणूक लढवणार आहोत, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. डॉक्टर गावित यांच्या स्वबळावरील भूमिकेमुळे महायुतीतील अंतर्गत विसंवाद पुन्हा एकदा समोर आला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हा मतभेद कोणत्या दिशेने जाईल, हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. अधिक अपडेटसाठी जोडलेले राहा Lokseva News चोवीस तास.
आपल्याला आजच्या बैठकीमध्ये सांगितलं की मागची परिस्थिती बघता त्यांनी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये विरोधामध्ये काम केलेलं आहे. मग ते अजितदादांच्या पक्षाचे असतील या जिल्ह्यामधले लोक किंवा शिंदे साहेबांच्या पक्षाचे असतील, त्यांनी सर्व विरोधामध्ये काम केलेलं आहे. तर त्यांना दोघं नेत्यांनी बसून त्यांना सांगितल्यानंतर ते विरोधात काम करत असेल तर ह्या पुढे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कशा पद्धतीने निवडणुका होणार, युतीच्या निवडणुका कशा होणार? कारण की ते उघडपणाने विरोध केला त्यावेळेला, यावेळेला त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा आपण, ते ते आपल्याला करतील. त्याच्यापेक्षा वेगळे लढलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगून निश्चितपणानं वेगळी भूमिका घ्यायला त्यांना विनंती करू. या भागामध्ये तुमचा आमदार निवडून दिला आता त्या आमदाराला दिसलं पाहिजे ना, त्याने ते करेक्ट केलं पाहिजे. हे जी परिस्थिती इथली डेव्हलपमेंटची, ती मी मंत्री असताना किंवा मंत्री नसताना या भागाच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न केले, बऱ्याच अंशी आम्ही केलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर या भागातले जे आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, त्यांनी कुठला विकास केला एखादं वाक्य सांगून दाखवावं विकासाचं. ते काय केलं ते आम्हाला वाटलं, आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्यालाही अडथळा आणण्याचं काम या लोकांनी बऱ्यापैकी केलेलं आहे. उदाहरणार्थ आम्ही तिथून धरण धरण बांधायचं होतं, त्याच्यामुळे शहादा आणि तळोद्याला इरिगेशन होत आहे. शंभर एकर जमीन भिजते आहे. शहर आपल्या बाकीचे तळोदा शहर असेल, शहादा शहर असेल, यांना पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटतात, त्याला हे विरोध करतात. हे कोणासाठी आहे? जवळजवळ नव्वद टक्के आदिवासींच्या शेतामध्ये पाणी जात आहे आणि अशा पद्धतीचे विरोध करतील करतात. आम्ही जुमानणार नाही, यांच्या विरोधाला आम्ही जुमानणार नाही. आम्ही या जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. आम्ही तो विकास निश्चितपणानं.